कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने. जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे.